हो, त्या गावी तर चाललो लवडा आम्ही, पण काही लोचा नाही झाला पाहिजे.
अबे हो ना बे, नाही होत ना काहीच लोचा, चालतो तू फक्त.
आहे का नाही रे घनश्याम, काय लोचा नाही झाला पाहिजे ना? हो ना लवडा, होईन ना तर मागच्यासारखा लोचा काही ना काही.
कोणता लोचा बे?
काऊन डेंगण्या, एवढे सारे लोचे झाले नाही का त्या गावी जेव्हाही जातो तेव्हाही? हो ना लवडाच्या बाल, जेव्हाही पाहिन गावातलं कोणताही माणूस खर्रा दे, हे दे, ते दे. मग लवडा त्या दिवशी मला पकडले एका जणानं, मले म्हणे खर्रा दे म्हणे का भाऊ म्हणे थोडंसं म्हणे.
बे तर लवडे म्हणा, तर तुम्ही खातच काले त्यांच्या समोर?
कुठं खाऊ बे आम्ही? इथं राहून आम्ही सगळ्यासमोर खाऊ शकतो आणि त्या गावामध्येच खाऊन नाही खाऊ शकत सगळ्यासमोर?
मग नावासारखं मग गावाचे काम आहे, समजला का?
ते जास्त हेपलू नको, गाडी चालव चुपचाप.
तर मरशील ना बे लवडा, समोर काय झालं रस्त्यावर?
काय बे, हाच तो विषय आहे बे, याच्या गावी आल्यावर लवडा कोणी कधी मरून येणं काय मालूम नाही पडत. आता आलोच तुम्ही बसाच्या चक्क्या खाली तर साला राहिलाच असतो ना तिथेच मरून. हो ना लवडा, पुरं हेपलं गाव आहे याचं.
नाही, मा गावाला काय नाही म्हणायचं ना, दोन रबटा फेकून देईन बरं इथं, समजला का? नंगा पाठवून गावात.
जान बे, काय करते?
अबे पुरा गावातल्या लोकांना सांगून म्हणलं, नंगा करून पाठवले तर नंगा करून हकलन.
बरोबर गावातल्या लवडा.
जाऊ दे आता, सगळं कामा धंद्याला गेले म्हणून वाटला तू, नाही तर नसता वाटला.
का लावलाय बे तुम्ही ना आपलं? चला इथून पहिले, गाड्या खूप चालत आहे. हा, किती मस्त वाटलं बसल्यावर. चाल ना बे, खर्रा त्याच्यावर आता घरामध्ये आलो ना आपण.
खर्राच कुठे आहे बे माझ्याजवळ?
पण बी लवड्या, बंदा खर्रा दिला होता त्याकडं म्हणलं मी ना.
अबे तो मी ना गावात याच्या पहिलेच फेकून दिला होता ना, जसं गावाचं मोड लागलं होतं.
ए, आहे का नाही बे हा बैताल लवडा, असं राग येते ना, असं दोन तीन रपाटा फेकून देईन मी त्यावर. लवडा तेवढा बंदाचा बंदा खर्रा फेकला बे तुम्ही, आता का म्हणावं तुले? आता खाऊ का आम्ही गु?
अबे तुम्ही टेन्शन काले घेता, मग घरातला खर्रा झाकून देतो ना तुम्हाला.
ते गु खाया, त्या घरामध्ये कोणी खर्रा खाणार आहे का? आमच्याशिवाय खातेच कोणी त्या घरात खर्रा? तू खाते, मी खातो आणि ह्या घनश्याम खाते.
अबे हाव लवडा, ते तर भुललो तुम्ही, आपण तिघच जण खातो म्हणून.
तू ते भोकात टाकते, मला नको सांगू. तू कुठून खर्राचा जुगाड लावून दे, मला हागायला लागली.
अबे इथं कुठं खर्राचे जुगाड लावू आता? दुकानात जायला लागन, दुकानात जाईन तर म्हणन, अबे तू तर त्या काकाच्या इच्छा पाहुणा आहे ना. मग घरी नाव सांगन, मग घरचे गाणे सबलच घालते.
जाऊ दे बे घनश्याम, आता खर्रा नाही भेटत बे आपल्याला. हा त्या दिवशी काढून घे कसं गु. अबे कसा काढू तेच तर नाही निघत त्याच्याशिवाय. बे पाय कसा ऍडजस्ट कर, मग आपण उद्या घेऊन पाहून घेऊ.
अबे हो ना बे, उद्या कारण आपण फिरायला घेऊन जाऊ ना, तर रस्त्यावर भेटतच आपल्याला, तिच्या उचलून घेऊ.
तुला काय आम्ही गरीब दिसतो का बे लवडा? एवढे पैशाचे, एवढं मजाचा खर्रा खातो आणि तू म्हणताय रस्त्यावरचा उचलून घेऊ.
एवढेच पैसे आणि लवडा त्यापाशी जामून खर्रा घेऊन.
ते आताच्या कंडिशन मध्ये नाही म्हणून सांग, नाही तर मी तिकडं राहिल्यावर तर तुला तर माहितीच आहे. जाऊ दे, पहिले सकाळी चालजो तिकडं.
हो ना बे, ठीक आहे ना, आठवणीनं उठो तुम्ही.
जाऊ दे लवडा, काही करत नाही उठवायचे की ना आम्ही
ठीक आहे, तुम्ही उठजा, तुम्ही मला उठू द्या मग.
हो ना, ठीक आहे ना, राहायच्या सबलच टाकतो ना, पाहिजे ना.
फक्त घालच ना, नाही तुला उबडा तिबडा मारला तर.
हो, जाऊ दे, हो का ते सध्याला पहिले झोपू.